मनसेच्या रोजगार व स्वयंरोजगार विभाग जिल्हा अध्यक्षपदी पंकज शहा तर महिला रायगड जिल्हा संघटकपदी छाया शिंदे यांची नियुक्ती. पेण तालुक्यातील तसेच रायगड विभागातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोजगार व स्वयंरोजगार विभागात महत्त्वपूर्ण नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पंकज शहा यांची रायगड जिल्हा अध्यक्षपदी तसेच छाया राजेंद्र शिंदे यांची महिला जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आली. त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोजगार व स्वयंरोजगार विभाग महाराष्ट्र राज्य अध्यक्ष महेंद्र बैसाणे, सरचिटणीस सिद्धी आगणे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यात मनसे कामगार सेनेचे उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर, कामगार संघटनेचे उपाध्यक्ष दिनेश चव्हाण, यशवंत हाडगे, रुपेश ओवालकर, पेण मनसे पदाधिकारी सुदेश संसारे, दिलीप पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते व मार्गदर्शक सुनील मोदी, इमरान बेमजी, संतोष पोडवाळ, समीर घासे, उत्तम जाधव, राजेश पाहपलकर व सुरेश म्हात्रे आदींचा समावेश होता. यावेळी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष महेंद्र बैसाणे यांनी पेण व रायगड विभागातील सर्वसामान्य जनतेला शासनाच्या रोजगार व स्वयंरोजगाराच्या विविध योजनांची माहिती मिळावी तसेच बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात हीच पक्षाची अपेक्षा असल्याचे सांगितले.
आम्ही बऱ्याच वेळ रायगड जिल्ह्यामध्ये रोजगार स्वर्गाचं विभागाचं काम पूर्वी आपलं चालू होतं आणि आपल्याला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांचा विषय असतो आणि रोजगार हा विषय माननीय राजसाहेब ठाकरे यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. आज जर आपण पक्षाची जर स्थापना पाहिली असेल, ती मुळातच रोजगार या विषयावर झालेली, मग त्यात रेल्वेचं आंदोलन असो किंवा मराठी मुलांच्या नोकऱ्या असतो स्थानिक भूमिपुत्रांच्या. आणि औद्योगिक वसाहत म्हणून जे नाव रूपाला आलेलं आहे ते रायगड, त्याच्यासाठी आज आम्ही आमचे पंकज शहा यांना त्यांच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करीत आहोत आणि छायाताई आहेत, छाया शिंदे आहेत, यांची आम्ही महिला रोजगार संघटकपदी नियुक्ती करीत आहोत. यांचा अगोदरही पूर्वीचा अनुभव आहे, फक्त आता त्यांना आम्ही एक पाठबळ देतोय की बाबा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना आता फक्त 80% स्थानिक भूमिपुत्र बोलून चालणार नाही, तर त्याच्यासाठी लागणारे जो बाहेरचा लोंढा आहे परप्रांतीयचा, त्यांना थांबवण्यासाठी ते सक्षमपणे काम करतील अशी मी आशा बाळगतो आणि त्यांना आजच्या माझ्यातर्फे आणि विभागातर्फे शुभेच्छा देतो.